HM GHATMATA NEWS.
तुरची येथील विविध गणेश मंडळाने श्री गणरायाच्या समोर आकर्षक रोषणाई व विविध कार्यक्रमाचे आयोजन करून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. तुरची येथे 18 ते 20 गणेश मंडळांनी श्री गणरायाची स्थापना केली असून दिनांक 7 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर 2024 या दरम्यान सार्वजनिक गणेश मंडळाने श्री गणरायाच्या समोर आकर्षक रोषणाई करून विविध कार्यक्रम आयोजित करून हा गणेशोत्सव साजरा केला. तसेच सर्व मंडळाचे महाप्रसाद केले जातात. सालाबादप्रमाणे ओम साई गणेश मंडळ तुरची लहान मुलांचे कार्यक्रम आयोजित केले होते. तसेच भजन कीर्तन होतात. तसेच बिरोबा गणेश मंडळ तुरची संपूर्ण बिरोबा मंदिराला विद्युत रोषणाई मोठ्या प्रमाणात लाईट डेकोरेशन केले जाते. श्री साई गणेश मंडळ, येरळाकाठ गणेश मंडळ, शिवशंभो गणेश मंडळ, अहिल्यादेवी गणेश मंडळ, अचानक गणेश मंडळ, दोस्ती गणेश मंडळ, आलिशान गणेश मंडळ, शेतकरी गणेश मंडळ, कानिफनाथ गणेश मंडळ, क्रांती गणेश मंडळ, जय मल्हार गणेश मंडळ, ज्योतिर्लिंग गणेश मंडळ, वक्रतुंड गणेश मंडळ, सिद्धेश्वर गणेश मंडळ, जय हनुमान गणेश मंडळ, नवनिर्माण गणेश मंडळ, शिवगर्जना गणेश मंडळ, मसोबा गणेश मंडळ तसेच विविध मंडळांचे विविध कार्यक्रम आयोजन केले होते. तसेच ऋतुजा महादेव चव्हाण यांची बँक ऑफ इंडियामध्ये क्रेडिट ऑफिसरपदी निवड झाल्याबद्दल ओम साई गणेश मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. आमचे प्रतिनिधी शकील मुल्ला यांनी तुरची गावातील विविध गणेश मंडळांचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा. HM GHATMATA NEWS.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नुपुरे.
शुभकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय मांडे माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया गण्य मळवाहे जुळजुळा. जय देव जय देव जय दिगंबरा आरे वारे शुद्ध पुतळा जय देव. दैवी गती सागर मंथन पै केले त्यामध्ये औषध हलाहल उठले तेथा सुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
मला इथे बोलवल्याबद्दल, माझा मान सन्मान केल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. Thank you so much. Me bank of इंडियामध्ये क्रेडिट ऑफिसर सिलेक्शन झालेलं आहे माझा कोल्हापूर ब्रांच.
श्री बिरोबा गणेश मंडळामार्फत दरवर्षी दर वर्षाप्रमाणे यावर्षी आम्ही बिरोबा गणेश मंडळाचा जो मूर्ती सजावटीचा कार्यक्रम आहे तो उत्कृष्टपणे साजरा केलेला आहे. या मंडळातर्फे 1974 पासून दरवर्षी सालाबादप्रमाणे ही बिरोबा गणेश मंडळाजवळ मूर्ती बसवली जात असते, प्रतिष्ठापना केली जात असते. या गणेश मंडळाचे एक अत्यंत उत्तम असं वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे दरवर्षी हा गणपती सर्वांना पावत असतो आणि या गणपतीच्या वैशिष्ट्यामुळं अधिकाधिक दिवस या मंडळाचं जे कार्य आहे हे उत्तम भरारी घेत आहे. त्याचप्रमाणे या मंडळाचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, हे सर्व कार्यकर्ते या गणेश मंडळाच्या असणाऱ्या गणेश मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी अधिकाधिक वेळ देऊन हिरिरीनं सहभागी होऊन आपल्या मूर्तीची प्रतिष्ठापना करत असतात. त्याचप्रमाणे या मंडळात बिरोबा गणेश मंडळातर्फे दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम पुरुष मंडळी हिरिरीने सहभागी होतात आणि उत्साहानं हा 10 दिवसाचा गणेशोत्सवाचा कार्यक्रम पार पाडला जात असतो.
साई गणेश मंडळाचे व नवरात्र उत्सव मंडळ यांच्या वतीने आज जो हा आपला गणेशोत्सवाचा जो कार्यक्रम साजरा होतोय, फर्स्टी पाहता हा जो गणेशोत्सव आहे तो बरोबर 30 ते 40 वर्षापासून हा गणेशोत्सव साजरा करतात आणि यामध्ये सर्व जाती धर्मातील मतभेद न ठेवता सर्व लोकांनी एकत्रित येऊन हा सण उत्सव साजरा करत असतो आम्ही. आणि या मंडळामध्ये सर्व सदस्य हे अगदी एकमेकांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये येऊन सर्व जे 10-11 दिवसाचा जो गणेशोत्सव असतो, मध्ये आरती असेल किंवा महाप्रसाद असो, ते सर्वजण एकत्रित येऊन अगदी उत्साहापणे साजरा करत असतात. आणि यामध्ये सर्वांनी एकत्रित येऊन जो हा उत्साहपणे आपण हा जो एक 10 दिवसाचा जो कार्यक्रम साजरा करत असतो, यामध्ये सर्वांनी सर्व मंडळाचे आमचे कार्यकर्ते जे लहान सभासद आहेत, ज्या माता बहीण आहेत किंवा ज्या लेडीज आहेत, महिला आहेत, ते सर्व एकत्रित येऊन जवळजवळ त्या 30 ते 40 वर्षामध्ये हा उत्सव साजरा करत असताना आरती सकाळचे म्हणजे सकाळची आरती, संध्याकाळची आरती आणि त्यानंतरचे आमचे जे कार्यक्रम असतात संध्याकाळचे, त्यामध्ये जे वैयक्तिक ज्यांचे गुण आहेत ते ते साजरे करत असतात. वैयक्तिक जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात ते ते साजरे करत असतात. ज्यांच्या अंगी जे गुण आहेत त्या गुणांना वाव देण्यासाठी ह्या वर्षीपासूनच आम्ही एक नवीन धर्तीवरती आम्ही कार्यक्रम साजरा करतो. मग ते कुणाचे अभंग असो, कुणाचे गीत असो किंवा कुणाचे विनोद असो, कुणाचे एखादे भारूड असो, असे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम आम्ही या वर्षापासून चालू करतो. म्हणजे एक डेअरिंग म्हणा किंवा लहान मुलांचं एक धाडस वाढतंय या दृष्टीने या वर्षापासून आम्ही तो प्रोग्राम नवीन चालू केला आहे. तसेच बऱ्याच महिलांनी देखील यामध्ये सहभाग घेतला, महिलांचे देखील धाडस वाढत आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्व महिला आणि सर्व पुरुष कार्यकर्ते यांनी एकत्रित येऊन हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे. पुढील काळामध्ये सुद्धा हा उत्सव एका मोठ्या प्रमाणात आणि गणेशोत्सवानंतर दुर्गा माता देखील एक 15 दिवसांनी आपल्या इथे येत असते. दुर्गा मातेचा देखील असाच उत्सव आपण साजरा करत असतो. जो 10-11 दिवसाचा हा उत्सव असतो त्यामध्ये देखील आपण रोज आरती आणि नंतर जो प्रसाद असतो त्याची जी सेवा असतात त्या सर्व महिला करत असतात आणि अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये त्याचे देखील समारोप आपण करत असतो. त्या पद्धतीने आज गणेशोत्सव देखील आपण सर्व कार्यकर्ते सर्व मंडळी साजरे करत असतात. यामध्ये जो महाप्रसादाचा मुख्य कार्यक्रम असतो तो आमच्या मंडळापासूनच खरोखर सुरुवात झालेली आहे. कारण वायफट खर्च न करता कुठं डॉल्बी, कुठं बँजो, कुठं बेंड यामध्ये पैसे न घालवता खरोखरच एक गोरगरिबांच्या मुखामध्ये अन्न जावं या दृष्टीनं किंवा सर्वांना त्याचा लाभ मिळावा या दृष्टीनं जो महाप्रसादाचा पहिला आम्ही तुर्चीमध्ये चालू केला तो आमच्या ओम साई गणेश मंडळाने चालू केला. आणि येथून पुढच्या काळामध्ये देखील आज जवळजवळ 30 ते 40 वर्ष दरवर्षी हा आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम साजरा करत असतो. आणि त्यामध्ये हिरिरीनं लोक अगदी उत्साहीपणाने बाहेरचे लोक मंडळात तर देतच असतात, परंतु बाहेरचे लोक सुद्धा आपल्या सहकार्य चांगल्या पद्धतीने करत असतात. मग ते धनाच्या रूपाने असो, तनाच्या रूपाने असो आणि अगदी श्रमाच्या रूपाने असो, सर्वांनी ते सहकार्य करत असतात. म्हणून ओम साई गणेश उत्सव नवरात्र उत्सव या मंडळाच्या वतीने गावातील सर्व गणेश भक्तांचं तसेच मंडळातील सर्व लहान कार्यकर्ते, मोठे कार्यकर्ते तसेच महिला या सर्वांचं अध्यक्ष या नात्याने मी आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असेच हा अहोरात्रपणे आपण हा जो महाप्रसाद आहे किंवा जो गणेश मूर्ती किंवा आपलं तुमचे दुर्गा मातेचा आहे हा कार्यक्रम आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडायचा आहे. येथे आज आमच्याकडे हिंदू मुस्लिम सुद्धा लोक आमच्या मंडळामध्ये आहे, परंतु आधी एकीकरणाचं जसं बावचीमध्ये देखील मशिदीमध्ये सुद्धा गणपती बसवले जातात, एक उदाहरण आहे आपले सांगली जिल्ह्यातलं. तसेच आज तुरचीमध्ये देखील आपल्याला सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये हा उत्साह आपण 10-11 दिवसाचा साजरा करत असतो. खरोखरच कौतुक करण्याजोगं आहे, कारण जो महाप्रसाद असतो या महाप्रसादासाठी आपल्याकडे बरेच लोक देणगी देत असतात आणि त्या देणगीच्या रूपाने आपण तो सर्व महाप्रसाद करून अगदी शेवटच्या क्षणात 10-11 जरी वाजले तरी आपण तो संपवण्याचा प्रयत्न करत असतो सर्वांना बोलवून. म्हणजे खरोखर इथं कष्ट करणारे मुलं जास्त असतात आणि म्हणून येतो पुढच्या काळामध्ये सुद्धा मंडळाचे सर्व आमचे कार्यकर्ते, लहान कार्यकर्ते, महिलांनी एकत्र येऊन असा हा उत्साह आपला, मग तो गणपती असो किंवा दुर्गा माता असो, हा उत्साह आपण व्यवस्थितपणे साजरा करायचा आहे. आणि हा उत्साह साजरा करण्यासाठी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच जो आपला कालचा महाप्रसाद झाला त्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी, लहान मंडळींनी जे वाढपाचं कार्य केलं ते खरोखर अक्षरशः चांगलं होतं. कारण जे सुरुवातीपासून वाढपी होते ते अगदी शेवट 10 वाजले तरी तेच वाढपी शेवटपर्यंत थांबले, त्याचं जास्त कौतुक करावं वाटतं. कारण 10 मी सुद्धा काल दिवसभर नव्हतो, परंतु अगदी एवढा मोठा स्वयंपाक व्यवस्थितरित्या पार पडला, तयार केला आणि त्यानंतर वाढण्याचं काम देखील अगदी चोखपणे व्यवस्थितपणे शेवटपर्यंत केलं. त्याबद्दल मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व महिला मंडळींचं आभार मानतो आणि ते थांबतो. धन्यवाद.
साई गणेश मंडळ तुरची 2011 साली मंडळाची स्थापना झाली. आज मंडळाला 14 वर्ष पूर्ण होते. मंडळ लहान मुलांचंच आहे, पण मोठ्यांच्या आशीर्वादाने सहकार्याने आजपर्यंत मंडळाची सर्व एकत्र कामं होतात. सर्व मंडळाचा महाप्रसाद प्रत्येक वर्षी तिसऱ्या दिवशी असतोच. तसेच लहान मुलांसाठी, महिलांसाठी सार्वजनिक कार्यक्रम आयोजित केले जातात तिथे.
HM Ghatmatha news.